मुंबईत महाविकास आघाडीनं कोणकोणत्या मतदारसंघात विजय मिळवला तर महायुतीला कोणत्या जागा मिळाल्या त्यावर एक नजर टाकूया. उत्तर मुंबईतून भाजपचे पियुष गोयल हे विजयी झालेले आहेत, तर दक्षिण मध्य मुंबईतून ठाकरे गटाचे अनिल देसाई विजयी झालेत. मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव असा सामना पाहायला मिळालेला होता, ज्यामध्ये अरविंद सावंत यांनी बाजी मारली आहे. तर मुंबई उत्तर पश्चिममधून अतिशय चुरशीची अशी मतमोजणी झालेली होती. रवींद्र वायकर यांनी अखेरच्या क्षणी विजय मारलेला आहे. केवळ 48 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. तर मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे, शिवसेना विरुद्ध शिवसेना असा हा सामना होता, ज्यामध्ये अनिल देसाईंनी बाजी मारली आहे. तर मुंबई उत्तर पूर्वमधून संजय दीना पाटील विरुद्ध मिहीर कोटेचा असा भाजप विरुद्ध शिवसेना ठाकरे असा सामना होता, ज्यामध्ये संजय दीना पाटील हे विजयी झाले. तर उत्तर मध्य मुंबईतून वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम हा सामना होता, ज्यामध्ये वर्षा गायकवाड यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे. तर मुंबई उत्तरमधून पियुष गोयल हे विजयी झालेले आहेत. त्यांना भूषण पाटील जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांची लढत पाहायला मिळालेली होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.